बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी नगरपरिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी नऊ वाजल्यापासून नगरपरिषद कार्यालयासमोर काम बंद आंदोलन आणि बेमुदत उपोषण सुरू केलंय. कंत्राटदारानं गेल्या चार वर्षांपासून सुमारे पासष्ट लाख रुपयांचा पीएफ बुडवल्याचा आरोप करत कामगारांनी हा पवित्रा घेतला. या उपोषणाला पाठिंबा देत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर उपोषणात सहभागी झाले.
पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या कष्टाचा. गोर गरीब सफाई कामगारांचा पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा. गोर गरीब सफाई कामगारांचा पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा. गोर गरीब सफाई कामगारांचा पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा. पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या समान वेतन, काम समान ठेकेदारांचा, सफाई कामगारांचा पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदारांचा. पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. गोर गरीब सफाई कामगारांच्या पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा, गोर गरीब सफाई कामगारांच्या पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा, सफाई कामगारांच्या पासष्ट लाख भविष्य निर्वाह निधी हडप करणाऱ्या ठेकेदाराचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा, पैसा आमच्या कष्टाचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.